निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या निर्मितीपासूनच हा प्रकल्प गेल्या 26 वर्षापासून वादात सापडलेला आहे. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती vidharbh मराठवाड्याच्या वतीनं या प्रकल्पाला तीव्र आणि अतिशय तीव्र विरोध करण्यात येत आहे. या प्रकल्पाविरोधात ग्रीन ट्रिब्युनल, पुणे, औरंगाबाद आणि nagpur हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आल्या आहे. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या निमित्तानं 28 नोव्हेंबर 2023 रोजी पेसा अंतर्गत असलेल्या खडका ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत काही अटींवर या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली होती. परंतु या अटींपैकी कोणत्याही अटीवर संबंधित विभागानं किंवा शासनानं कुठलीही चर्चा केली नाही किंवा एकही मागणी मान्य केली नाही. पाटबंधारे विभागाचे काही अधिकारी खडका गावात जाऊन त्या गावात कुटुंब सर्वेक्षण, मोजणी ही कामं हाती घेत आहेत. खडका गाव हे पेसा अंतर्गत असल्यानं या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेच्या परवानगीशिवाय या गावात कुणालाही कोणतेही कामं करता येत नाही. असं असताना देखील पाटबंधारे विभागातर्फे सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकाऱ्यांना अंधारात ठेवून ही कामं सुरू आहे. याबाबत विचारणा केली असता वरिष्ठांच्या आदेशानं आम्ही काम करत आहोत, याबाबत बोलायची गरज नाही, तो अधिकार देखील नाही, अशा उद्धट शब्दात पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाहीरपणे अपमान केला. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. आता या गावातील नागरिक लवकरच पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि पाटबंधारे विभागाच्या कार्यालयावर धडक देणार आहे.